नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं EMPSC chawadi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती संबंधित महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, यामध्ये पाहू शकता मराठा आरक्षणाच्या GR नंतरच पोलीस भरती 10% आरक्षणाप्रमाणे रोस्टर बदलणार, तरुणांची वयोमर्यादा वाढवून देण्याची मागणी. पहा मित्रांनो, लेटेस्ट अपडेट आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवर मी ही अपडेट घेऊन आलेलो आहे आपल्या सर्वांसाठी. तर मित्रांनो पाहू शकता, यामध्ये आपण शेवटपर्यंत भरून राहायचा, व्हिडिओ थोडासा लांब होईल मित्रांनो, पण आपल्याला संपूर्ण माहिती देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत म्हणून राहा. म्हणजे काय होईल तर तुम्हाला वयोमर्यादेबद्दल पण महत्त्वपूर्ण माहिती मी देणार आहे. चला तर सुरू करूयात वेळ न घालवता व्हिडिओ. तर मित्रांनो काय म्हटलेलं आहे पहा या ठिकाणी, मोठी बातमी, मराठा आरक्षणाच्या GR नंतरच पोलीस भरती, पहा 10% आरक्षणाप्रमाणे रोस्टर बदलणार. तर पहा मित्रांनो, तरुणांची वयोमर्यादा वाढवून देण्याची मागणी. तर मित्रांनो मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत. पहा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, तर मराठा आरक्षणाचा जो GR आहे 10%, त्या आरक्षणाच्या प्रमाणेच म्हणजे आरक्षणाचा GR आल्यानंतरच पाहू शकता 10% आरक्षणाप्रमाणेच रोस्टर बदलणार आहे. तर मित्रांनो अपडेट शेवटपर्यंत पहा काय म्हटलेलं आहे या ठिकाणी आणखी. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेत चला, म्हणजे आपल्याला असेच अपडेट आपल्याला मिळत राहतील. पहा काय म्हटलेलं आहे, भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्याचे नियोजन आहे. पहा करण्याचे नियोजन आहे, पण मराठा समाजाला नव्याने दिलेल्या 10% आरक्षणाचा शासन निर्णय झाल्याशिवाय जाहिरात प्रसिद्ध करता येणार नाही. तर मित्रांनो मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे जे की जाहिरात आलेली होती, अपडेट आलेली होती पोलीस भरती संबंधी 17,441 71 जागा काहीतरी आहे, तर त्या संदर्भाची अपडेट होते. त्यामध्ये मित्रांनो आपल्या बऱ्याच जागा आलेल्या होत्या, 10,300 पोलीस शिपाई, त्याचबरोबर 4,800 जे जागा होत्या त्या SRPFच्या, जेल पोलीसच्या 1,900च्या जवळपास जागा होत्या मित्रांनो. तर या ठिकाणी मित्रांनो अपडेट महत्त्वपूर्ण आहे. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं होतं की आठवडाभरामध्ये जाहिरात काढण्यात येईल. तर आता हे जे काही मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे 10% आरक्षणाचा, त्याचा GR सविस्तर आल्याशिवाय काय समोर ही जे जाहिरात आहे ती येणार नाही या ठिकाणी. याची सर्व पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांनी दक्षता घ्या. पुढचा मुद्दा पहा, आरक्षणाच्या शासन निर्णयानंतर पदभरतीची बिंदुनामावली म्हणजेच रोस्टर नव्याने तयार करून जाहिरात प्रसिद्ध होईल. म्हणजे मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्यामध्ये समावेश करून त्यानुसार काय आता हे जाहिरात प्रसिद्ध होणार आहे अशी माहिती पाहू शकता. काल जे बैठक झालेली होती, आढावा बैठक, माहिती प्रशिक्षण खास पथके त्यांच्यातील विभागातील जे विश्वसनीय सूत्र आहेत म्हणजे की महत्त्वपूर्ण माहिती देणारे जे अधिकारी आहेत त्यांनी ही अपडेट दिलेली आहे. तर पुढे काय दिलेलं आहे पहा, महत्त्वपूर्ण माहिती आहे. वयवाढी संदर्भात पण मुद्दा आहे मित्रांनो या ठिकाणी, तो मुद्दा आपल्या या व्हिडिओमध्येच कव्हर करणार आहे, ज्या की विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. बऱ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी परेशान झालेले आहेत ज्या की वयवाढीच्या मुद्द्यावरून. तर काय म्हटलेलं आहे पहा या ठिकाणी, सोलापूर येथून बातमी आहे. तर पाहू शकता, गृह विभागातर्फे राज्यात जवळपास 17,700च्या जवळपास पदांची भरती होणार आहे. लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्याचे नियोजन झाले आहे, पण मराठा समाजाला नव्याने 10% आरक्षणाचा शासन निर्णय झाल्याशिवाय जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार नाही. तर अशी ही अपडेट आहे. आणि पुढे काय म्हटलेलं आहे पहा, आपण लवकरात लवकर अपडेट पाहूयात, तर वेळ न घालवता. तर आरक्षणाच्या पहा शासन निर्णयानंतर पदभरतीची बिंदुनामावली रोस्टर नव्याने तयार करून जाहिरात प्रसिद्ध होईल अशी माहिती प्रशिक्षण खास पथके विभागातील विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर सर्वात पहिल्यांदा ही अपडेट मी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, कारण की आपल्याला असेच अपडेट मिळत राहतात. त्यासाठी चॅनलवर बनून राहा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपल्याला महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, व्हिडिओसाठी खूप मेहनत लागते, तर व्हिडिओला आपल्या काय लाईक करून टाका. पुढे काय म्हटले पहा, राज्याची लोकसंख्या वाढली असून गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी नवीन पोलीस ठाणे वाढीचेही प्रस्ताव गृह विभागाकडे प्रलंबित आहेत. म्हणजे नवीन ठाणे वाढीचे जे की पोलीस स्टेशन असतात त्यांचे वाढीचे जे काही निवेदन आलेले आहे कोणाकडे, गृह विभागाकडे. तर मित्रांनो, जे गुन्हेगारी वाढलेली आहे त्यानुसार आता ही लोकसंख्या वाढ आणि गुन्हेगारी पाहता ही पोलीस भरती काय होणार आहे. तर मागच्या वर्षी राज्यात पहा 18,000 पोलिसांची भरती झाली असून त्यातील 12,000 जणांचं काय प्रशिक्षण झालेलं आहे आणि त्यानंतर उर्वरित जे 6,000 आहेत मित्रांनो नवप्रविष्ट उमेदवार प्रशिक्षण काय त्यांचे सुरू झाले आहे मित्रांनो. तर नोव्हेंबरमध्ये यांचे काय जे की आता गेलेले आहे 6,000 प्रशिक्षण झाल्यानंतर आताच्या पदभरतीत निवड झालेल्यांची काय प्रशिक्षण सुरू होईल, जे की आता 17,000 आहेत त्यांचे काय प्रशिक्षण सुरू होईल नोव्हेंबरमध्ये या 6,000चं झाल्यानंतर, असेही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. तर त्यासाठी मित्रांनो आता पहा, त्यासाठी राज्यातील 10 पाहू शकता 10 पोलीस प्रशिक्षण केंद्रांची क्षमता 5,000 वाढून ती आता काय 13,500पर्यंत केली जाणार आहे. म्हणजे याचं म्हणजे अपडेट म्हणजे काय मित्रांनो, तर ऑलरेडी 8,500 जी होती पोलीस प्रशिक्षण केंद्राची संख्या, जे की प्रशिक्षण केंद्राची संख्या 8,500 होती, त्यात वाढून आता काय 5,000 वाढलेले आहेत, त्यानुसार 13,500पर्यंत केली जाणार आहे. तर मित्रांनो यामध्ये दरम्यान मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याच्या निर्णयापूर्वी गृह विभागाने काय 17,000 पोलीस भरतीची तयारी केली होती, पण आरक्षणाच्या निर्णयानंतर आता पदभरतीतील जागांमध्ये फेरबदल होणार असल्याने तुर्तास काय भरतीची जाहिरात लांबणीवर पडली आहे. तर मित्रांनो जास्तच काळजी करायची गरज नाही, मराठा आरक्षणाचा मुद्दा लवकरच निकाली लागेल, त्यामुळे आपण तयारीत राहा. ज्यावेळेस भरती येईल त्यावेळेस आपल्याला धावपळ होऊ नये त्यासाठी आपण तयारीला लागा. जी की आपली फिजिकल असेल किंवा अभ्यास असेल ते पूर्ण करण्याचा बघा, हे लवकरच निर्णय होईल त्या संदर्भात. पुढे आणखी माहिती आहे पहा, यामध्ये काय अपडेट आहे. नवीन आकृतीबंधानुसार पाहू शकता गृहचे मनुष्यबळ कमीच. तर मित्रांनो गृह विभागाचे जे मनुष्यबळ आहे ते कमीच म्हटलेले आहे. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वर्षानंतर गृह विभागाच्या सुधारित आकृतीबंधाला मान्यता दिली. तर वाढलेली लोकसंख्या, शहरांचा विस्तार, पहा गुन्हेगारीतील वाढ या पार्श्वभूमीवर गृह विभागाकडील सध्याचे मनुष्यबळ कमी पडत असल्याची वस्तुस्थिती आहे. नवीन पोलीस ठाण्याच्या प्रस्तावावरही निर्णय झालेला नाही, त्यामुळे एका वर्षात दुसऱ्यांदा मोठी पदभरती केली जात आहे. तर मित्रांनो लवकरच ही अपडेट पाहायला मिळेल. आणखी समोर काय बघा, वयवाढीचा मुद्दा यामध्ये पहा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना आपल्याला आतुरता होती ते मुद्दा इथे आहे मित्रांनो. तर यामध्ये काय म्हटलेलं आहे, तर आपले सर्व प्रश्न इथे मिटणार आहेत आणि मी सुद्धा तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट देणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी सर्वात महत्त्वपूर्ण मुद्दा आहे जे की आपल्या वयवाढीचा आहे. पोलीस भरती करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही सर्वात मोठी अपडेट आहे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर यामध्ये आपल्याला आनंदाची बातमी म्हणजे पहा, उमेदवारांची वयोमर्यादा वाढीची मागणी. तर मित्रांनो, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बऱ्याच विद्यार्थ्यांनी निवेदन दिलेले आहेत आणि आपल्याला सुद्धा यासमोर आपल्याला सुद्धा या संदर्भाचे निवेदन द्यायचे आहे. तर मित्रांनो, आपल्याला यामध्ये वयवाढ मिळणारच आहे, पण आपल्याला सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर पहा काय म्हटलेलं आहे, उमेदवारांची वयोमर्यादा वाढीची मागणी. तर छत्तीसगड पहा, राजस्थान, हरियाणा, उत्तर प्रदेश केंद्रीय रेल्वे बोर्डच्या सरळ सेवा भरतीत उमेदवारांना पाहू शकता वयोमर्यादेत सूट देण्यात आलेली आहे. मित्रांनो पहा, या ठिकाणी हा पॉईंट महत्त्वाचा आहे. तर छत्तीसगड, राजस्थान, हरियाणा, उत्तर प्रदेश केंद्रीय रेल्वे बोर्डच्या सरळ सेवा ज्या भरत्या होतात मित्रांनो, त्या भरतीमध्ये काय उमेदवारांना वयोमर्यादेत सूट देण्यात आलेली आहे. आणि या पार्श्वभूमीवर 2020 2022 पाहू शकता, 2020 ते 2022 या 3 वर्षात नोकर भरती निघाली नसल्याने अनेक तरुणांची नोकरीची संधी संपली आहे. या पार्श्वभूमीवर मायबाप सरकारने पाहू शकता उमेदवारांना नवीन पोलीस भरतीत वयोमर्यादा वाढवून द्यावी अशी मागणी तरुणांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. पाहू शकता मित्रांनो. आणि समोरचं शेवटचं पहा, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात गृहमंत्र्यांनी या संदर्भात सकारात्मक निर्णय घेण्याची ग्वाही दिल्याने तरुणांना त्यांच्याकडून आशा आहे. मित्रांनो, मागचं जे हिवाळी अधिवेशन झालेलं होतं त्यामध्ये गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कबुली दिली होती की या संदर्भात आपण निर्णय घेऊ. तर मित्रांनो घाबरू नका, आपल्याच बाजूने निकाल लागणार आहे. पोरांनी निवेदन दिलेले आहे, संघटनांनी पण निवेदन देत आहेत, आमदार खासदार पण यामध्ये आपले निवेदन दिलेले आहे त्यांच्यामार्फत. तर मित्रांनो भ्यायचं कारण नाही, बिंदास अभ्यास करा, वय वाढ 100% मिळणार आहे. नाहीतर आपल्याला एकच पर्याय राहील ते म्हणजे आंदोलन, त्यामुळे पुढे काही होऊ शकते, त्यामुळे आता टेन्शन घ्यायचं नाही. हा निवेदन, हे जे अपडेट आहे, हे जे आपल्याला अपडेट पाहायला मिळालेली आहे मित्रांनो, हे एक सकारात्मक अपडेट आहे यामध्ये. आणि मित्रांनो महत्त्वपूर्ण अपडेट माझ्याकडची म्हणजे एक अपडेट आहे, ही जी भरती आहे पोलीस भरती मित्रांनो, ही 2023ची आहे मित्रांनो, जी की भरती आहे 2024ची नसल्यामुळे ह्या भरतीमध्ये आपल्याला 100% वयवाढ मिळणार आहे. कारण मित्रांनो हे जे 2-3 वर्षाचा जो बॅकलॉग आहे मित्रांनो भरती निघाली नसल्याचा, आणि जो GR निघाला होता 2023पर्यंत, डिसेंबरच्या 2023च्या 31 तारखेपर्यंत मित्रांनो तो GR होता वयवाढ, म्हणजे की जे विद्यार्थ्यांचे वय वाढलेले आहे किंवा एजबार झालेले आहे त्यांना त्यामध्ये सूट मिळाली होती गेल्या वर्षीच्या डिसेंबरपर्यंत. पण मित्रांनो जी भरती निघालीच नाही, जी की निघायची होती, प्रस्तावित होती, त्यानुसार मित्रांनो या भरतीमध्ये आपल्याला वयवाढ नक्की मिळणार आहे, त्यामुळे निश्चिंत राहा. तर मित्रांनो आपल्याला या अपडेटमध्ये जर आपल्याला इन्फॉर्मेटिव्ह माहिती मिळाली असेल तर आपल्या या व्हिडिओला नक्की लाईक करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांना व्हिडिओ नक्की शेअर करा. जे जे विद्यार्थी पोलीस भरती करत आहेत, मैत्रिणी मित्र सर्वांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, म्हणजे शेअर करा. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलवर बनून राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.